अरे देवा, ए अवकाळी पावसा, अरे काय केलं रे तू हे? आम्ही जगावं की मरावं? पावसा काय केलं रे हे? आमच्या नशिबी दुःख आलं. आता तोंडाला आलेला घास काय हिसकावून घेतला रे बाबा देवा. ए पावसा, काय असं गुन्हा केला? असं काय गुन्हा केला सांग तू.
पाटील, यंदा दिवाळी दसरा अगदी छान झाला बघा.
अहो कशी चांगली दिवाळी म्हणताय सर, या अवकाळी पावसानं शेतकऱ्याची काय अवस्था झाली.
म्हणताय ते बरोबर आहे पाटील.
अख्खं सूर्यफूल नुसतं पाण्यात गेले बघा, रानात समजीकडे पाणीच पाणी.
वाईट वाईट
आणि शेतकऱ्याची अवस्था तशी दयनीय झालेली आहे यंदा.
वाईट वाईट परिस्थिती.
बाबराव, मला काम आलं का, जाऊ का?
बर बर, जा जा. राम राम पाटील.
राम राम.
राम राम बाबराव, या या या, बसा या
या या.
या बसा.
शेताची पाक वाट लागली बघा, जळून गेलं.
सर तुमचं बरं आहे, पगार भरमसाठ आहे, नुकसान झालं काय नाही झालं काय भरपूर पगार आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं?
तसं नाही हो, कसं आहे, आमचा सुद्धा 2-2 महिने पगार नाही. काल आता दिवाळी झाल्यावर एक पगार आम्हाला दिलाय शासनानं. काय सांगायचं, आमचं बी तसंच आलं आहे.
सरकार कुणाचं का असना, परिस्थिती सगळ्याही सारखी, ती काय बदलत नाही. एक सरकार आलं काय, दुसरं सरकार गेलं काय, जे ते एकच.
आणि नुकसान म्हणलं तर आमच्या सुद्धा शेताचं नुकसान झालंयच हो.
अहो शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं खरं आहे, पण हे कृषी मंत्री जे आजचे आहेत ते म्हणते तुमची पिकं उभा आहेत ना, मग तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करायचा काय म्हणून.
विदर्भात शेतकरी आत्महत्या करतात, महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करतात. सरकार म्हणते आत्महत्या करायची यांना गरज काय म्हणते? किती आत्महत्या, रोज पेपरला बातमी येते.
खरं.
मंडळी, आमच्या घरात जरा पाहुणे आलेत, मी निघतो.
राम राम राम.
मोठ्या मोठ्या कंपन्याची सरकार कर्जमाफी करतंय, पण ह्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार ही सरकार? यांना कधी ह्यांचं डोळं उघडायचं?
खरं आहे. अहो शेतकऱ्याला कोण वालीच राहिला, कधी या सरकारला जाग येणार आणि कधी माफी मिळणार काय सांगताय. अहो 4 दिवसापूर्वी शेताकडे गेलो होतो मी, पण अख्ख्या शेतातनं पाणीच पाणी. आता 2 दिवस जरा निसर्गानं उघडीक दिली, काय अवस्था आहे बघून येतो जरा शेताकडे जाऊन यावं म्हणून.
बर बर बर,
बर बर, चालतंय.
जाऊ आपण काय आता.
चला मग निघूया. राम राम.
काय करायचं, खूप हाल झाले. शेतकऱ्यांनी काही शेती करावी, वाईट वाईट परिस्थिती.
पाटील, काय राव, तुमच्या बी शेताचं नुकसान झालंय.
काय करायचं आता, काय एवढं काहीच काय
आता काय करायचं पाटील, लय अवघड झालं.
शेताकडे यायला सुद्धा मन होत.
बर,
आता shetkari धर्म म्हणून जग मारा तर धर्म जगू दे नाही, आई जीव देणार आणि बाप जीव मार, काय काय
आता तुमच्यासारख्या माणसाचं असं झाल्यावर आमच्या गरिबांनी कसं करायचं हो शेतकऱ्यांनी? हा,
वाईट वाईट परिस्थिती.
लय अवघड परिस्थिती झाली राव.
बाबूराव, देवदर्शन जर झालं, चला जरा टेकूया आपण तिथं.
हा हा, ठीक आहे.
काय खरं नाही बघा, बसा.
काय करायचं?
बाबूराव, ह्या परतीच्या पावसानं पाक जगणं बेकार केलं बघा.
होय, माझं तर पीक पाक जळून गेलं, फार लय मोठं नुकसान झालं.
माझं तर उभं सोयाबीन पाक जळून खाक झालं बघा. काय करावं काहीच कळना.
होय, काय करायचं?
चला पाटील, दर्शन तर घेऊया.
होय होय.
पिकाचं एवढं मोठं नुकसान झालं या, आता सरकार कवा भरून देणार?
अहो, पीक विमा उतरून जमाना झाला तर अजून सरकार पीक विम्याचे पैसे देतेच बघा. काय करायचं?
आता कधी पंचनामा होणार आणि आपल्याला कधी नुकसान भरपाई मिळणार?
पहिलं सावकाराचं कर्ज काढलेलं आहे आणि पुन्हा सावकाराला मागायचं म्हटल्यावर अवघड आहे. आता पुन्हा सावकाराचं पाय धरायला लागणार. पण तरी पण बाबूराव देतेत का नाही तर बघायला तर पाहिजे.
आता काय बी करून पैशाची जुळवाजुळवी आपल्याला करावं लागते बघा.
या पाटील, या
या या, बसा बसा.
सरपंच. ह्या परतीच्या पावसानं लय थैमान घातलं बघा. सगळी लोकांची पिकं नुसते वाहून गेली पाण्यासारखी.
होय हो, होय होय, लय नुकसान झालं.
अरे सगळीकडं समधीकडं नुकसान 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 झालंय नुसतं.
तर कधी सरकार पंचनामा करणार, कधी नुकसान भरपाई मिळणार?
अहो सरपंच, पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार आम्हाला? तुम्हाला काय कळलं का हो?
होईल होईल.
कधी होईल? बळीराजा मेल्यावर, त्याची लाकडं नदीला गेल्यावर परत हेच सरकार म्हणणार, या शेतकऱ्याने आत्महत्या केली, त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, आणि सरकार नुसतं बघत बसणार. पण माझा बळीराजा मरून जाणार ह्याचा कधी सरकार विचार करणार?
अहो अशा आशा सोडून कसं चालेल? काहीतरी होईल ना, बघूया आपण काय होतंय.
होय, तुमचं पण म्हणणं बरोबर आहे. आता आपल्यालाच काय तर करायला पाहिजे.
होय होय, करायला पाहिजे.
होय, काय तर आपल्याला करायला पाहिजे. आणि तेवढं सरपंच आहे माझं, तेवढं पीक विम्याचं आणि नुकसान भरपाईचं बघा की राव.
अरे अरे समध्याचंच बघायचंय. पाटील चला काम करून बघू काय झालं.
बोला चला.
चला.
काल सरीच्या फीचा शेवटचा दिवस होता. दोघा तिघाकडे गेलो, कोणीच पैसे दिले नाहीत. काय करावा?
पैशाचा बंदोबस्त नाही झाला तर पोरीचं शिक्षण अर्धवट राहील बघा.
होय ग, मी पण तेच विचार करतोय. काल पण दोघा तिघाकडे जाऊन आलो, कोणीच पैसे दिले नाही तर बघ. आता गणा सावकाराकडे जावं तर पहिलेच त्याचे 10,000 रुपये घेतले तर पेरणीच्या वेळेला. आता कोणत्या तोंडाने त्याकडे जावं?
अहो पण मी काय म्हणते या, आता गणा सावकाराशिवाय आपल्याकडे काही इलाज बी नाही बघा. त्याच्या शेतावर कोणचं काम मिळेल ते आपण दोघं मिळून करू, सगळं कर्ज फेडून टाकू. पण पोरीच्या शिक्षणासाठी फी नाही भरली, पैक नाही मिळाले तर कसं? माणसातला देव माणूस आहे म्हणून ऐकतो या. मागच्या वेळेला बी त्याने आपल्याला पैशाची मदत केली होती. पोरीच्या फीचा प्रश्न आहे म्हणल्यावर गणा सावकार नक्कीच पैशाची मदत करेल बघा. एकदा जाऊन तर या तुम्ही.
तू म्हणते ते पण खरं आहे. गणा सावकार देव माणूस आहे, करेल आपल्याला मदत.
अगं सरी, नाना अजून आले नाही ती का ग?
थांब की जरा, किती काळजी करशील ग? येतील की, यायला लागले असतील.
या पावसानं चांगलं हाती आलेलं पीक गेलं बघ, नाहीतर एवढी अडचण कधीच आली नसती बघ सरी.
मी काय म्हणते नाणे, मी माझं शिक्षण इथंच थांबवते. आपण आपल्या रम्याला शिकूया की.
अगं सरी, असं कसं करून जमल?
घरी बसून अभ्यास करते आणि सरांना विचारते की बाहेरनं परीक्षा द्यायला येते का.
शाळेत तर तुला गेलं पाहिजे. शाळेत गेली तर अभ्यास बी सोपा होईल आणि मार्क बी चांगले पडतील ग.
अगं माझ्या शिक्षणापायी नानांचं किती हाल, मला बघ ना बघ. आधीच 10,000 कर्ज आणि आता अजून.
अगं पैसा काय आज आहे तर उद्या नाही, आणि पैशापायी तुझं शिक्षण थांबवायचं वय?
अरे साऱ्या दुनियेचा पोशिंदा बळीराजा माझा, साऱ्या दुनियेचा पोशिंदा बळीराजा माझा. परतीच्या पावसानं, अरे परतीच्या पावसानं काय झाली त्याची दशा. डोळे उघडून बघा जरा, अहो डोळे उघडून बघा जरा, कोण वाचवेल माझ्या ह्या बळीराजाला? आता तुम्हीच सांगा, कोण वाचवेल या बळीराजाला?